नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शबरी आवास योजनेचे लाभार्थी कशाप्रकारे ऑनलाईन बघायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला या वेबसाईटवर येऊन जायची, जी ऑफिशियल वेबसाईट आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला या प्रकारे इंटरफेस दिसणार आहे, जिथं तुम्हाला पहिल्या बॉक्समध्ये तुम्हाला वर्ष सिलेक्ट करावं लागणार आहे. तर इथं वर्ष आपण 2022-23 किंवा 23-24 कोणतं पण रँडमली एक वर्ष सिलेक्ट करून घेऊयात. तर इथं आपण 22-23 हे वर्ष सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला नेक्स्ट बॉक्सला म्हणजे दुसऱ्या बॉक्सला इथं सिलेक्ट करावं लागणार आहे. तर तिथं तुम्हाला शबरी आवास योजना जी काही दिलेली असेल ती तुम्ही इथून शोधायची. शबरी आवास योजना ही बघा मित्रांनो, ही दिलेली आहे. तर इथं आपण याच्यावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुढे आपला महाराष्ट्र सिलेक्ट करायचा आहे. तर इथं आपण महाराष्ट्र सिलेक्ट करून घेऊ. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली पुन्हा एक बॉक्स दिलेला आहे. तो बॉक्स दिले त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर इथं जिल्हा आपण धुळे सिलेक्ट करून घेऊयात. तुम्ही कोणत्या पण जिल्ह्यामध्ये राहत असेल तो जिल्हा इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तालुका सिलेक्ट करावा लागणार आहे. तर इथं आपण तालुका सिलेक्ट करून घेऊयात. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमचं गाव, जे काही तुमचं गाव असेल ते तुम्ही इथं तुमचं गाव सिलेक्ट करू शकता. तर इथं आपण कोणतं पण एक रँडमली गाव घेऊयात. तर इथं आपण गाव घेतोय हातेड. तर अशा प्रकारे इथं सगळा डाटा सिलेक्ट करून व्यवस्थित बघायचं आहे. त्याच्यानंतर सबमिट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकतात की तुमच्या गावामध्ये किती लाभार्थी हे निवडले गेलेले आहेत आणि कोण कोण लाभार्थी आहेत ते तुम्ही इथून बघू शकता. तर मित्रांनो, इथं दिलेलं आहे गावाचं नाव, त्याच्यानंतर त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर, त्याच्यानंतर लाभार्थीचं नाव आणि खाली हाऊस अलॉटेड आणि सँक्शन नंबर आणि किती सँक्शन झालेले आहेत ते आणि इन्स्टॉलमेंट पेड, अमाऊंट रिलीज आणि हाऊस स्टेटस, कोणाकोणाचं बांधलं गेलं आहे आणि नाही बांधलं गेलं ते सुद्धा इथे दाखवलेलं असतं. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता इथं पूर्ण लिस्ट कोणत्या पण वर्षाची असेल लिस्ट तुम्ही इथून बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील शबरी घरकुल योजनेच्या लाभार्थी ऑनलाईन यादी बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या मोबाईलमध्ये बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढे एक अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये.